Ayushyavarchi Sundar KavitaMarathi Poem On Life असे मित्र बनवा जे कधीच साथ सोडणार नाही. असे प्रेम करा ज्यात कधीच स्वार्थ असणार नाही. असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही. असे नाते बनवा ज्याला कधीच मरण नाही. असे हृदय बनवा की ज्याला तडा जाणार नाही. असे हास्य बनवा ज्यात कधीच रहस्य असणार नाही. असे क्षण बनवा जे कधीच सरणार नाही. असे दिवस बनवा जे कधीच मावळणार नाही. असे डोळे बनवा ज्यात कधीच अश्रू येणार नाही. असे काळीज बनवा जे कधीच वितळणार नाही. असे प्रश्न बनवा ज्याची उत्तरे सापडणार नाही. असे शब्द बनवा ज्याला धार असणार नाही. असे संबंध बनवा ज्यावर बोट उठणार नाही. अशा आठवणी साठवा ज्यांनी डोळे पाणावणार नाही. असे आयुष्य बनवा ज्यात दुःख असणार नाही. ज्या जीवनात आनंदाशिवाय काहीच असणार नाही.